छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा आणि गुढीपाडव्याचा काही संबंध आहे का, हे आज आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला मग सुरू करूयात. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. म्हणून या सणाला हिंदू नववर्ष असे देखील म्हणतात. हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्ये केली जातात, जी नक्कीच लाभदायक असतात. आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. पण गेल्या काही वर्षापासून गुढीपाडव्याबद्दल काही संदेश सोशल मीडियावरती पसरवले जात आहेत. गुढीपाडवा आणि स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दलचे हे संदेश आहेत. राजे संभाजी यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली का, की त्याआधीपासून गुढी उभारली जात होती, याबद्दल आपण जाणून घेऊयात. पाडव्याबद्दल पौराणिक महात्म्य असे सांगितले जात आहे की ब्रह्मदेवानी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली होती आणि पुढे याच दिवशी प्रभू श्रीराम देखील आपल्या राज्यात वनवास संपवून आले होते. हा गुढीपाडवा सण जसा महाराष्ट्रात मराठी माणूस साजरा करतो, तसेच कानडी आणि तेलुगू मंडळी देखील हा सण उत्साहात साजरा करतात. गुढीपाडव्याचा उल्लेख आपल्या संभाजीराजेंच्या मृत्यूआधीच सापडला आहे. म्हणजेच 24 नोव्हेंबर 1649 सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे. या पत्रात एक मजकूर सापडतो, त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख केला जात आहे. म्हणजेच शिवराय असताना देखील गुढीपाडवा साजरा केला जात होता. इतिहासाचार्य V.K. Rajwade यांनी मराठ्याच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत. त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. यासोबतच एका पत्रात असा उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते. हे पत्र नारायण शेणवी या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे. हे निराजी पंडित म्हणजेच शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो. हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा साजरा केला जात असे. आता पाहूयात की शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता की नाही. आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख आणखी कविता, अभंग इत्यादीमधून केलेला आहे. जसे की टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ती चालली पंढरीची, हे संत चोखामेळा यांच्या ओळी आहेत.
संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्येही अध्याय 4, 6, 14 मधील ओळीमध्ये आणि अनेक ठिकाणी विजयाची गुढी व अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख गुढीपाडवा हा सण त्यांनी काळात होता याचे पुरावे देतात. आपल्या खात्रीसाठी आपण त्यातील एक श्लोक पाहू. एके संन्यासी तोची योगी, ऐसी एक वाक्य तेची जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे. एकनाथ महाराज भक्तीची, आनंदाची, यशाची, रामराज्याची, निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात. संत तुकाराम देखील आपल्या अभंगात म्हणतात, पुढे पाठविले गोविंद गोपाळा, चपळा हाती गुढी. यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजराही केला जात असे असे सिद्ध होते. त्यामुळे अशा अंधश्रद्धेला वाव देऊ नका. आपले छत्रपती संभाजीराजे असते तर अशी अफवा पसरवता आली नसती. संभाजीराजेंचा मृत्यूचा आणि गुढीचा काहीही संबंध नाही. गुढीपाडवा सण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील होता आणि तो उत्साहात उभारलाही जायचा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्सद्वारे नक्की सांगा.